नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूया संध्याकाळच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी पार्थ पवार यांना मोठा दिलासा मिळालाय, कारण या प्रकरणी जे चार्जशीट दाखल करण्यात आलंय त्यात पार्थ पवारांचं नाव नाही. चौकशीत काही आढळलं नसल्याचं पार्थ पवारांचं नाव चार्जशीटमध्ये नसल्याचं सांगण्यात आलंय. फक्त पार्थ पवारच नाही तर दिग्विजय पाटलांनीही दिलासा देण्यात आलाय. यात फक्त शीतल तेजवानी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पिंपरी चिंचवडमध्ये सलग दुसऱ्यांदा सत्तेत आलेल्या भाजपाचा दुसऱ्या टर्ममधील पहिला महापौर होण्याचा मान RaviLandge यांना मिळालाय. RaviLandge सलग 2 वेळा बिनविरोध नगरसेवक झालेत. उपमहापौरपदी भाजपचे निष्ठावान शीतल उर्फ विजय शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. विधानसभेपूर्वी लांडगे हे ठाकरे यांच्या शिवसेनेत होते, मात्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांनी पक्षबदल करत भाजपामध्ये प्रवेश केला आणि नगरसेवकपदी ते निवडून देखील आलेत. नागपूर महापालिकेच्या महापौर पदासाठी नीता ठाकरे आणि उपमहापौर पदासाठी लीला हाथीबेड यांची नावं निश्चित करण्यात आली आहेत. भाजप शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांनी अधिकृत घोषणा केली आहे. अमरावती महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी, अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदेची Shivsena, युवा स्वाभिमान पार्टी अशा प्रकारे सत्ता स्थापन होणार आहे. तर आज भाजपच्या अंतर्गत बैठकीमध्ये सुरुवातीचे 2.5 वर्ष भाजप घेणार आहे. सुरुवातीचे 1.25 वर्षात भाजपचे श्रीचंद तेजवाणी आणि दुसऱ्या 1.25 वर्षात भाजपचे आशिष अतकरे हे महापौर होणार आहेत. चंद्रपूर महापालिकेत सर्वाधिक जागा जिंकूनही काँग्रेसमध्ये सत्तेचा पेच सुटण्याऐवजी अधिकच गुंतागुंतीचा होताना दिसतोय. खासदार प्रतिभा धानोरकर आणि आमदार विजय वडेट्टीवार यांच्यातील वाद आता नगरसेवकांच्या घरापर्यंत पोहोचलाय. खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या समर्थक नगरसेवकांच्या घरावर चक्क नोटिसा चिटकवण्यात आल्यात. या नोटिसा वडेट्टीवार समर्थक नगरसेवकांकडून लावण्यात आल्याचा आरोप धानोरकर गटाने केलाय. भंडाऱ्यात नाना पटोलेंचे विश्वासू जिल्हाध्यक्ष शंकर राऊत यांनी भाजपात प्रवेश केलाय. भाजपा नेते डॉक्टर परिणय फुके यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. शंकर राऊत यांची माळी समाजाचे नेते म्हणून ओळख आहे. शंकर राऊत यांच्या भाजपा प्रवेशाने काँग्रेसला हा मोठा झटका मानला जातोय. भिवंडीमध्ये वंचित बहुजन आघाडीने EVM विरोधात उपविभागीय कार्यालयावर जोरदार जनआक्रोश मोर्चा काढलाय. मोर्चात वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. आगामी निवडणुका बॅलेट पेपर घ्याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. जालन्यातील मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृहात जेवणात अळ्या आढळल्यात. या घटनेमुळे वसतिगृहातील मुलींच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. महत्त्वाचं म्हणजे याआधीही निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात असल्याचा तक्रारी पालकांकडून करण्यात आल्या होत्या. या तक्रारींकडे संबंधित प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप पालकांनी केलाय. वाशिमच्या कारंजामध्ये कामरगाव ते कुऱ्हाड शेत रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. लघु पाटबंधारे विभागाकडून सोडण्यात आलेले पाणी ओव्हरफ्लो होऊन रस्त्यात साचत असल्यानं रस्त्यात सर्वत्र चिखल निर्माण झालाय. याविषयी शेतकऱ्यांनी तहसीलदारांना वारंवार निवेदन देऊनही दखल घेतली गेली नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय आणि आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. रत्नागिरीच्या खेडमध्ये एका दुचाकीचा अपघात झाल्यानंतर दुचाकीस्वाराने घटनास्थळावरून पळ काढलाय. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. यावेळी दुचाकीपासून काही अंतरावर मांसाचे तुकडे पडलेले असल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आलं. अपघातग्रस्त दुचाकीस्वार याच दुचाकीवरून मांसाची वाहतूक करत असल्याचं चर्चा आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.